काटीनं घोंगडा घेऊ द्या की र मला हवी जत्रेला येऊ द्या की. हे बघा किती मस्त आहे यार, एक नंबर. आणि हे बघा ही कसली वाजते मित्रांनो.
ये बम्बू सिल्क है.
Okay, bamboo silk.
हाँ, बम्बू सिल्क, बम्बू का धागा से बना हुआ है ये.
अच्छा, फोल्डर आहे. कसं आहे हे? लॅम्प पण आहे, टेबल लॅम्प.
पसंद कीजिए. पूजा वगैरह में बैठने के लिए
अच्छा, अरे वा, अडीच हजाराची खुर्ची आहे ही. सगळे लेदरच्या कपड्यापासून बनवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये फक्त आपल्याला आहे ना हे असा बल्ब लावायचा आहे. ना आंटीला माझी भाषा येत होती आणि माझी भाषा आंटीला समजत होती. आणि दुसरं म्हणजे विषय असा होतो की तुम्हाला काय दाखवू काय नको, बनवायला गेलं तर खूप मोठा ब्लॉग होईल, पण ते प्रात्यक्षिक तुम्ही येऊन आहे ना इकडचा आनंद घेऊ शकता. सो इथे बघा आता आपण फूड स्टॉल मध्ये आलेलो आहोत. काय खाताय काकी? कशी आहे?
हे सावजी मसाल्यातला र रस्सा मटण.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी मंदार आंबोकर घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत बँड्रामधल्या बीकेसी येथे एम एम आर डी एच्या ग्राउंडमध्ये, जिथे लागलाय भव्य असा एक्झिबिशन. सो हे एक्झिबिशन आहे महालक्ष्मी सरस दोन हजार तेवीस चोवीस. चोवीस का तर जानेवारी महिन्यामध्ये आपण पदार्पण केलं आहे, म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये आता आपण आलेलो आहोत. सो त्यासाठी तेवीस आणि चोवीस. आणि हे एक्झिबिशन आहे ना जवळजवळ म्हणजे महाराष्ट्रातलं बोलता येईल किंवा मुंबईतलं सर्वात मोठं एक्झिबिशन आहे जे आज आपण कव्हर करणार. आणि या एक्झिबिशनमध्ये मित्रांनो देशाच्या विविध राज्यातून आणि महाराष्ट्र राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातून असे अनेक स्टॉल्स इथे उपलब्ध आहे. सो ते आपण जास्तीत जास्त कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यांच्या वेगवेगळी संस्कृती, त्यांची पद्धत, कलाकुसरी सगळं आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो इथे बघताय तुम्ही एक दोन तीन चार आणि हा पाच, हे असे पाच बूथ आहेत. सो एवढा मोठा ग्राउंड आहे, त्या ग्राउंडमध्ये पूर्ण भरून सगळीकडे एक्झिबिशन लागलेलं आहे. सो चला, हा एंट्री गेट आहे. सो चला मित्रांनो, बघूया आतमध्ये जाऊन सगळ्यात पहिले आपल्याला काय काय पाहायला भेटतंय. सो हे बघा मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि इथे लिहिलंय महालक्ष्मी सरस दोन हजार तेवीस चोवीस, सव्वीस डिसेंबर ते सात जानेवारी. सो हा असा गेट आहे. ते बघा लाकडाने पूर्ण बनवलेल्या वेगवेगळ्या वस्तू आहेत. इथे गणपती आहे. इसका क्या प्राइस है?
डेढ़ लाख.
हा,
डेढ़ लाख का.
दीड लाख. सो इथे तुम्ही याल ना तर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे सगळे स्टॅच्यूज बघायला भेटतील. हे मस्त इथे गणपतीचं पण आहे आणि तिरुपती बालाजींचं पण आहे. ते बघा हे ठुशी वगैरे पण, ठुशी आहे ना, कशी आहे ही? साडेतीनशे आहे. आणि हे कसे आहेत कानातले वगैरे?
हे अडीचशे रुपये,
अडीचशे आहेत का? आणि हा नेकलेस?
हजार रुपये.
सो इथे बघा हे तुम्हाला बघायला भेटेल इथे. आणि या मातीच्या भांडे आहेत का सगळ्या काकी? सो हे मातीचं आहे आणि बघा हे शो पीस साठी आहे. आणि हे बघा ही कसली वाजते मित्रांनो, बघा मातीची असून सुद्धा. इकडे गणपतीचे वेगवेगळे मूर्ती आहेत, वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट वाजवताना. हे काय आहे की
जार आहे.
जार आहे पाण्यात.
आणि हे
बॉटल आहे तीनशे पन्नास.
ओके, ही पाण्याची बॉटल आहे बघा मित्रांनो, एक नंबर. आणि हे पण आहे. काय ह्यांचा स्टॉल आहे कोल्हापूरवरून. सो हे बघा मित्रांनो, इथे आहे वारली पेंटिंग आहेत ना या, कशा फ्रेम आहेत या?
ही सहाशे रुपयाला आहे, ही चारशे रुपयाला, ही पण तेवढी चारशे रुपयाला.
ओके, या बघा, ह्या वेगवेगळ्या आहेत. सो या सगळ्या हँडमेड आहेत.
हो, हे बघा,
हे आता काढलं का?
हे आता दोन ऑर्डर होती मला, तर मग त्यांना हो मीच काढलाय.
ओके, अच्छा तुम्ही काढलाय का? ओके, वाव, मस्त.
दुसरी पेंटिंग.
सो मी एक मी पण एक आर्टिस्ट आहे, सो त्याच्यामुळे आर्टिस्ट आर्टिस्ट सो हा
हो, <laughs> आता तुम्हीच करू शकता, बघू शकता. मी पंधरा वीस वर्षाबाद पेंटिंगला हात लावत आहे.
ओके
आधी म्हणजे ऑर्डर आता आले होते मला इकडे पाठवलं म्हणून मी बनवले, नाहीतर आधी काही असं काही हे नाही.
ओके ओके, नाही मस्तच आहे, एक नंबर आहे.
आता एवढ्या वर्षाबाद तुम्हीच पहा मग कलाकार.
सो हे बघा मित्रांनो, तुम्ही जर येताय तर या ताईकडे यायचं आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता.
बघीन आपण
आणि वेगवेगळे पण आहेत, तुम्ही बघता इथे सगळे.
माझ्याकडे.
वाव, हम्म.
आणि हे निसर्गात घेतलेलं आहे,
सुंदर. सो हे सगळे काढलेले काढून मिळतील ना?
म्हणजे सर्वच प्रकारच्या भेटू शकतात.
Okay, thank you. तो बघा आता आपण एका स्टॉल वरती आलेलो आहोत आणि इथे वेगवेगळ्या पद्धतीचे कुर्तीज आहेत, साड्या आहेत आणि और क्या क्या है भैया?
मेघला सिल्क है ये, ये मेघला असम का मेघला सिल्क है।
मेकला सिल्क. ओके
ये बम्बू सिल्क है।
ओके, बांबू सिल्क.
हाँ, बम्बू सिल्क, बम्बू का धागा से बना हुआ है ये।
अच्छा मित्रांनो, हे बघा बांबूच्या धाग्यापासून बनवलेलं आहे, युनिक.
अच्छा अच्छा।
और
ये आएगा तसर सिल्क में,
अच्छा,
ये आएगा तसर सिल्क में, तसर तसर,
किसमें? तोसट. सो हे पण एक सिल्कची साडी आहे.
ये तसर सिल्क। ये आएगा ढाकाई जामदानी में।
अच्छा ओके. सो अशा वे क्या प्राइस है इसका
इसका है टू थाउजेंड फाइव हंड्रेड, इसका टू थाउजेंड, इसका थ्री थाउजेंड।
और इसका? वेगवेगळ्या पद्धती. और कौन सा वैरायटीज है?
ये आएगा मसलिन जामदानी, ये आएगा muslin dress, suit piece, kurti और दुपट्टा।
ओके, अच्छा सूट पीस है वो, कितने का है वो?
हाँ, और टू थाउजेंड का है।
ओके. सो अशा वेगवेगळ्या म्हणजे व्हरायटीज मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल मित्रांनो.
या मुगा सिल्क से बना हुआ है कानी वर्क,
ये कौन सा है? ओके. सो कधी न ऐकलेली नावं म्हणजे तुम्ही बघताय मित्रांनो, आणि एवढा भारी कपडा आहे ना याचा. कैसा है ये?
ये फाइव थाउजेंड का।
ओके. सो आपका गोडाउन भी आपने बोला ना सायन में?
सन सन एंड में
हाँ, सायन एंटॉप हिल में. नंबर बताओ ना आपका.
nine one six three nine one eight four one eight.
Okay, तर मित्रांनो तुम्ही इकडे येताय ना तर यांचा स्टॉल आहे बघा, ए सेव्हन मध्ये यायचंय तुम्हाला इथे. आणि यांचा स्टॉल इथे बघा साड्यांचा आहे. सो इथे तुम्ही येऊ शकता. हे काय काकी, चहा कप वगैरे ठेवण्यासाठी कसं आहे हे? सहाशे. आणि हा फुलदाणी ना, कशी आहे ही? लाकडाची आहे. आणि ही मोठीवाली? ओके. आणि हे बघा हे मित्रांनो पेन वगैरे ठेवण्यासाठी आहे, लाकडाचं आहे, मस्त आहे. कसं आहे हे? दीडशे. आणि हे बघा, हे आपण एक की वगैरे लटकवू शकतो ह्याला, की होल्डर. हे की होल्डर आहे ना, कसं आहे हे? साडेतीनशे. सो याच्यामध्ये तुम्हाला युनिक पण भेटतील अजून. कपड्यांच्या पिशव्या वगैरे पण आहेत. ते कसं आहे काकी? अच्छा फोल्डर आहे. कसं आहे हे? साडेचारशे. कपड्याचं फोल्डर वगैरे आहे, मस्त आहे. इथे बघा किटली वगैरे पण आहे. आणि हे बघा सगळं लाकडी आहे, युनिक आहे एकदम. हे पालघर वरून आहे आणि यांचा स्टॉल आहे ए ट्वेंटी एट. तर हे बघा मित्रांनो, आता आपण आलो दुसऱ्या स्टॉलमध्ये आणि हे बघा लहान मुलांची लाकडी खुर्ची आहे आणि त्या मागे पण मोठी आहे. और ये क्या भैया?
मोटा है
मोटा बैठते इस पे, कैसा है ये?
पंद्रह सौ का दो,
और ये ये कितने का ये?
दो हजार पाँच सौ का। बैठ के देखिए
अडीच हजाराची खुर्ची आहे ही. हे बघा, हे दादा बसलाय बघा. अडीच हजाराची आराम खुर्ची ही. आणि हे बघा ट्रे आहे. कैसा आहे ये? फोर हंड्रेडची. आणि हे बघा लाकडी बॉटल, हे बॉटल आहे ना?
हाँ बॉटल ये पाँच सौ का है।
कैसा आहे ये? ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी मोठी पण व्हरायटी भेटेल.
ये सेवन हंड्रेड का है मैम, पसंद कीजिए।
लॅम्प पण आहे, टेबल लॅम्प मस्त आहे.
ये पाँच सौ का है, आप देख लीजिए, थोड़ा डिस्काउंट कर देंगे।
सो तिकडे बघा भिंतीवरती लावण्यासाठी पण आहे तुम्हाला. और ये कप आहे ना, कैसा है ये?
डेढ़ सौ का दो है, दो हजार पाँच सौ का है, देख लीजिए, थोड़ा डिस्काउंट हो।
इथे बघा लाकडी कप आहे मित्रांनो, एक नंबर. ये क्या है?
मनी प्लेन है, मनी प्लेन।
पाणी, मनी प्लांट, ओके. आणि याचा स्टॉल नंबर बघा ए ट्वेंटी सेव्हन मध्ये आहे, तर तुम्ही इथे येऊ शकता. आणि आसाम वरून आहे, आसामचं प्रोडक्ट घ्यायचं असेल तर इथे नक्की या. सो आता आपण आलो आहोत जळगाव ए एटीन या स्टॉल वरती आणि खानदेशचा स्टॉल आहे हा, महिला बचत गट. सो बाकी एक कुरडई आहे ना, कशी आहे ही?
शंभर रुपये.
आणि हे काय?
सांडगे,
सांडगे, ओके. इथे बघा तुम्ही हे थालीपीठ आहे आणि पापड वगैरे पण आहेत.
थालीपीठ,
कसे, कोणते पापड आहेत हे?
लसूण मिरची गार्लिक पापड
लसूण मिरच. कसे आहे हे एक पॅकेट?
दोनशेला अर्धा किलो.
आणि हे लाडू?
डिंक मेथी लाडू
मेथी लाडू आहेत, ओके. हा हा कसा बॉक्स आहे एक?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये का? कॉन्टॅक्ट नंबर जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर हा कॉन्टॅक्ट नंबर आहे ऑर्डरसाठी. आणि इथे बघा मित्रांनो पोळपीठ आहे. ताई कसं पोळपीठ आहे हे? साडेचारशे, प्रॉपर लाकडाचं आहे आणि खूप हेवी आहे. बापरे, हेवी आहे. इथे लाटणी पण आहे बघा. सो आता आपण आलो आंध्र प्रदेशच्या स्टॉल वरती. ये क्या है भैया, बेडशीट है?
लेडीज के लिए ब्लाउज पीस है, टॉप बनाने के लिए
अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके. कैसा है ये?
दो सौ का एक मीटर.
और यहाँ पे ये सब क्या है?
ड्रेस मटेरियल, कलमकारी कॉटन मटेरियल है.
कौन सा मटेरियल है वो? कितने का है वो एक?
ये पंद्रह सौ का है. सामने जो भी है बारह सौ की है और सिल्क वाली two thousand two hundred.
अच्छा, और ये कौन सा मटेरियल है सामने?
कॉटन है.
सो इथे बघा आपण आता आलो आहे कोल्हापूरच्या स्टॉल वरती आणि ए ट्वेंटी टू चा हा स्टॉल आहे आणि इथे वेगवेगळ्या पद्धतीचे कानातले वगैरे तुम्ही बघताय. ऍक्च्युली डायरी आहे छोटी, बघा छोटी डायरी आहे आणि त्या डायरीवरती पण एवढं सुंदर असं नक्षीकाम केलंय ना, एक नंबर केलेलं आहे. हे सगळे किचन्स वगैरे आहेत इकडे वेगवेगळे, प्लस या घंट्या पण आहेत इथे शोपीस साठी. कैसा भैया ये? Three fifty. आणि इथे तुम्ही बघताय इथे कानातले वगैरे पण आहेत वेगवेगळे. कसे आहेत सगळे हे?
ये three fifty, four fifty, five fifty.
अशा वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत हे बघा आहे वेगवेगळे. हे बघा समोर पण आहेत. वो सामने वाला कौन सा मटेरियल है?
वो जर्मन सिल्वर है, कॉपर और सिल्वर मिक्स होके बनता है वो.
अच्छा, आणि कडे वगैरे पण आहे. काय भाव आहे लेकिन?
ढाई सौ से स्टार्टिंग है, पंद्रह सौ रुपये.
अच्छा, अडीचशे पासून स्टार्टिंग आहे ते पंधराशे पर्यंत. हा स्टॉल आहे ए ट्वेंटी टू आणि कोल्हापूर वरून आहे. सो हे बघा मित्रांनो, आता आपण आलो एका स्टॉल मध्ये आणि कर्नाटक राज्यावरून हा स्टॉल आहे. आणि हे लॅम्प्स बघा, एक नंबर लॅम्प्स आहेत. हे कोणतं आहे, म्हणजे काय मटेरियल आहे? तीनशे रुपयापासून.
तीन सौ. अच्छा, तीन सौ का है. तीन सौ हजार कितना? तीन हजार. तो तीन सौ हजार क्या बोल रहे, मेरे को कैसा पता चलेगा फिर? अच्छा मित्रांनो, हे तीन हजार. मटेरियल कौन सा है? क्या कौन सा कपड़ा लगा है?
कैनवास टाइप रहता है।
अच्छा, लेदर. ओके. सो मित्रांनो, हे बघा, लेदरने बनवलेले हे लॅम्प्स आहेत, हँडमेड ना एकदम. आंटी कर्नाटकामधून आहेत म्हणून त्यांना जमत नाही आपली भाषा जरा. सो कोई नहीं, मॅनेज कर लेंगे. आणि समोर पण बघा, सगळे लेदरच्या कपड्यापासून बनवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये फक्त आपल्याला आहे ना हे असा बल्ब लावायचा आहे जो यांनी लावलेला आहे. आणि लुक दाखवते तुम्हाला. भाई साहब, काय लुक येतोय मित्रांनो. तीन हजार पासून आहे. इकडे आलात तर तुम्ही नक्की या. स्टॉल नंबर ए सेव्हन्टी ना. आंटीला माझी भाषा येत होती आणि माझी भाषा आंटीला समजत होती. त्यांचं कोणतरी होतं तिकडे, सो ते नाही आहेत आता. बट आपण जेवढी माहिती काढली ती I think so तुम्हाला कळली असेल त्या लॅम्प्स बद्दल. सो नक्की या. बघा मित्रांनो, आता आपण आलो आहोत जिल्हा सांगली, स्टॉल नंबर आहे ए वन फॉर्टी फाय. सो आता इथेच ना आपल्याला वस्तू बघायला मिळणार दगडाच्या वगैरे. सो ही बघा, दगडाची तुळस आहे. तुळस आहे ना?
तुळस आहे.
कशी आहे?
पंधरा हजार.
ओके, पंधरा हजार. जात्याची प्राइस काय आहे?
आहे दोन हजार आहे, तीन हजार आहे, साडेतीन हजार आहे.
अच्छा, खलबत्ते आहेत. हे आठशेचा खलबत्ता आहे. इथे बघा, या काकीने घेतलाय. काय घेतलंय काकी?
जात.
जात. वाव, छोट्या घेतलाय.
छोटं घेतलं आणि पाट घेतले, पोलपाट घेतले.
ओके. आणि पाट. अरे वा, तीनशे पन्नास रुपयापासून छोटी अ, खलबत्ते आहेत. हे पोळपाट आहे ना? हे सहाशे पन्नास आहे, हे सातशेच आहे. मार्बलचं एकदम. आणि अगरबत्ती वगैरे लावण्यासाठी पण आहे बघा.
यात हळद होतंय की पहिले चेचायचं आणि दळायचं एक पाच मुठ्ठी तरी. लाल दगडाचा त्याचं चौदाशे रुपये.
आणि हे बघा, इथे तुळस पण आहे. एवढी मोठी तुळस आहे ही, पूर्ण दगडाने त्याचं काम केलेलं आहे. इथे बघा, ओम वगैरे पण आहे. हे बघा, आता आपण आलो आहोत ओरिसाच्या स्टॉल वरती आणि इथे त्यांच्या सगळ्या युनिक गोष्टी आहेत, कलाकुसरी आपण त्यांचे बघतोय इथे. ये सब किससे बना है आंटी? खजूर का पत्ता और, और सवाई ग्रास. ओके, उससे सब बना है ये चीज. ओके, और ये किस काम के लिए आता है? हे बघा मित्रांनो, चपात्या वगैरे ठेवण्यासाठी आहे ना, आपण नॉर्मली ते लाकडाचं असतं ना, बारीक बारीक असतं ते, ते पण इथे बघा, हे लोक हे युज करतात. ये क्या है? फ्रुट्स वगैरह रखने के लिए. हे कैसा है ये? साडे पाच सौ. हे सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे आणि हे काहीतरी युनिक दिसतंय. अच्छा, चष्मा क- कैसा है ये? दो सौ का है ना? बघा, हे टोप्या आहेत उन्हासाठी मित्रांनो. वॉल डेकोरेशन वरती आहे बघा मस्तपैकी. यांच्या स्टॉल वरती यायचं असेल ना तर ए वन फॉर्टी थ्री हा स्टॉल आहे. सो इथे तुम्ही नक्की भेट द्या. हे बघा, इथे फुलदाण्या वगैरे आहेत आणि हे कुठून आहे माहितीये का मित्रांनो? हे बघा, नागालँड मधून. A one forty one stall आहे. सो नागालँडच्या वस्तू बघा, वेगवेगळे वेगवेगळे फुलदाण्या वगैरे ठेवलेले आहे. कैसा है आंटी, दीदी? पूरा कैसा है?
पूरा तो कितना पड़ेगा?
क्या मालूम मी काय बोलते. पण हे बघा, तुम्ही जर येताय तर इकडे नक्की या. आणि बघा वेगवेगळ्या फुलदाण्या वगैरे आहेत आणि ते बघा त्यांचं सगळं काम चालू आहे, इथे हाताने बनवत आहेत ते. ते आपल्या राज्याच्या बाहेरचे स्टॉल्स आहेत ना काय काय, सो त्यांना भाषा आपली कळत नाही आणि आपली भाषा त्यांना कळत नाही. सो हा एक मेन प्रॉब्लेम झालेला आहे. तर इथे इथे तुम्हाला येऊनच ते म-, करावं लागेल. पण जे सिंगल फुल होतं ना ते तीस रुपयाचं. बघा आपण आता आलेलो आहोत दुसऱ्या स्टॉलवरती. हा पण नागालँडचा स्टॉल आहे, ए डबल ए. आणि इथे बघा वेगवेगळ्या वस्तू मिळतात. हे बघा हे स्वेटर वगैरे पण आहे. भैया क्या प्राइस है उसका स्वेटर का? Two thousand five hundred sweater सिर्फ.
This one, yeah, this is waistcoat, two thousand five hundred.
हाँ this one biscuit क्या प्राइस है? Okay बच्चों का है ना.
ये बच्चों का है।
कौन सा कपड़ा है?
ये टाइलिन यार्न बोलता है इसका, इस कॉटन को।
टाइनेलियन. ओके. और सामने जो पैंट्स वगैरह लगा है, टी शर्ट्स वगैरह, वो पैंट कैसा है? Nine fifty. Okay. और ये सब hoodie six fifty.
Six fifty price.
और हुडी का क्या है? Eight fifty. Okay. So ये बघा स्कर्ट, ये स्कर्ट है ना, बंजू बोलते हैं इसको.
ये बंजू है, इसको बंजू।
कैसे पहनते हैं ये?
ये सिंपल है, ये यहाँ पे सिर निकालेगा और, और
अच्छा यहाँ से पहनते हैं ऊपर से. ओके ओके, बंजू है ये, वेगळाच काहीतरी आहे. क्या प्राइस है इसका?
इसका fourteen hundred.
Fourteen hundred. या ज्या युनिक वस्तू मी तुम्हाला दाखवतोय ना त्या मित्रांनो तुम्ही इथे या आणि ॲटलिस्ट नाही घेतलं तर तुम्ही त्याचा आनंद तरी घ्या, कारण या सगळ्या गोष्टी आपल्याला अदर मार्केट्समध्ये नाही पाहायला मिळणार. ते तुम्हाला कोणत्या एक्झिबिशन वगैरे असेल ना तिथेच तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला आता जाऊया आपण पुढे जाऊया. बघा आता आपण आलो आहोत नांदेड जिल्ह्याच्या स्टॉलवरती. नमस्कार काकी, काय आहे हे?
नमस्कार. घोंगडी.
घोंगडी. काठी ना घोंगडा घेऊ द्या की र मला हवी जत्रेला येऊ द्या की. कितीला आहे?
पंधराशे.
पंधराशे. ओके. आणि हे ब्लॅक वाला हे सगळे ते तेच आहे पंधराशे.
ते पंधराशे. हे हजार. हे टोपी
टोप्या ना, ह्या कशी टोपी आहे ही?
दीडशे रुपये.
तर मित्रांनो तुम्ही याल तर ए एटी थ्री मध्ये या आणि काकींकडून तुम्ही बाय करू शकता. आणि घोंगडी हा प्रकार आहे ना आजच्या या एक्झिबिशन मध्ये पहिल्यांदा बघतोय. असं बघितलंय घोंगडी हा प्रकार आमच्या पण गावी असतो, बट कुठल्या अशा मार्केट बाहेर मार्केटमध्ये वगैरे नाही पाहिला. इकडे तुम्हाला खूप फायदा आहे तुम्ही याल तर. आता आपण जळगावच्या स्टॉल मध्ये ए नाईन्टी नाईन. कोणतं मटेरियल आहे हे? तांब्याचं आहे, दिवा आहे ना.
दिवा, तांब्याचा दिवा.
ओके मित्रांनो, तांब्याचा दिवा आपण पहिल्यांदा बघतोय. हे बघा याच्यामध्ये ही छोटी साईज आहे, ही मोठी साईज आहे आणि ही त्याहून मोठी साईज आहे.
हो, दाबून द्या तुम्हाला सांगता दाबून द्या.
आणि सगळे हँडमेड आहेत मला वाटतं. पहिल्यांदाच बघतोय असे दिवे. कितीला आहे हे?
ते दीडशेला आहे आणि ते शंभरला आहे लहान. हे शंभरला आहे.
किंमत लिहिलेली आहे बघा, शंभर आहे. हे लहान सगळे शंभर आहे.
हे अडीच अडीचशेला आहे.
हे अडीचशे मोठावाला.
हे चारशेला आहे. हे पाचशेला आहे.
बघा आता आपण आलेलो आहोत स्टॉल नंबर ए शंभर मध्ये आणि छत्रपती संभाजीनगरचा स्टॉल आहे. बेडशीट आहे, कशी आहे ही?
सात सौ पन्नास.
कोणता मटेरियल आहे?
कॉटन.
कॉटन. आणि हे काय आहे?
ये सिल्क और कॉटन.
ही पण चादर आहे. अच्छा, ते समोर काय आहे?
शॉल है, शॉल.
ते शॉल आहे मग.
शॉल कशी ती?
ते फाय हंड्रेडला आहे, त्याच्यानंतर पाच हजारला आहे, त्याच्यानंतर पंचवीसशेला आहे. सगळी वेगळी वेगळी प्राईस आहे.
बघा आता आपण आलो आहोत कोल्हापुरातल्या स्टॉल मध्ये. ए सिक्स्टी सिक्स माझा आवडता विषय म्हणजे चामड्याची चप्पल समोर पण आहेत आणि मोजडी टाईप मध्ये पण आहे. याची काय प्राइस आहे? Eight fifty.
ओके. आणि बघा इथे लहान मुलांच्या पण आहेत. याच्या काय प्राइस आहे? आणि इकडे बघा आपण मार्केटमध्ये घेतो ना तशा युनिक चपला पण आहेत. ही कशी आहे? सगळं फाय फिफ्टी ना? ओके. आणि तिथे जेंट्सचं पण आहे बघा. एकूण पाच बूथ आहेत मित्रांनो, जसं तुम्हाला मी सुरुवातीला बाहेर दाखवलं आणि त्याच्यामध्ये पण मी अर्धच फिरून झालेलो आहे. आता या साईडला आलेलो आहे. मगाशी आपण त्या साईडला होतो तिथे जिथे लाकडाच्या सगळ्या कोरीव काम केलेल्या वस्तू होत्या. आता या साईडला आलेलो आहे, एकाच बूथ मध्ये आहे सध्या. हे गालीचे आहे ना भैया? हे बघा, हे गालीचे आहेत मित्रांनो. कैसा आहे ये? साडेपाच हजारापासून स्टार्ट. मित्रांनो आता आपण आलो बीड जिल्ह्याच्या स्टॉल वरती आणि ए वन थर्टी एट हा स्टॉल आहे. सो या इथे आपल्याला बघायला बघा वेगवेगळ्या रंगीत वस्तू बघायला भेटतात सगळ्या. कितीला आहे?
साडेपाचशे.
तोरण आहेत ना? स्टार्ट किती पासून आहे?
साडेपाचशे.
साडेपाचशे पासून. आणि बघा वेगवेगळ्या बॅग्स पण आहेत. हे इथे बघा मोबाईल पॉकेट्स पण आहेत वेगवेगळे हँडमेड. या बॅग्स वगैरे साडेपाचशे सहाशे पासून स्टार्ट आहेत का? ठीक आहे. आता आपण आलो आहोत राजस्थानच्या स्टॉल वरती आणि ए वन थर्टी फाय. सो हे बघा हे झुंबर आहे, टू फिफ्टीचं झुंबर आहे. आणि इथे बघा सगळ्या मातीने बनवलेलं आहे. इथे बघा लाफिंग बुद्धा मातीनेच बनवलेलं आहे. तिथे गणपती बाप्पांच्या पानातल्या मूर्त्या वगैरे आहेत सगळं. इकडे समोर पण आहे मित्रांनो. हे बघा चहाचे कप आहेत आणि पूर्ण मातीचे आहेत. साडेचारशे ला सेट आहे. सहा हे तीनशे रुपये सेट आहे, सहा पीस येणार. हे बघा किती मस्त आहे यार, एक नंबर. आणि कढई पण, कढई कैसा आहे? छोटे पाचशे आणि मोठे सहाशे रुपये. तो बघा मित्रांनो सगळे लोक जवळजवळ इथे शॉपिंग करायला आलेले आहेत because अशा युनिक गोष्टी फक्त महोत्सवामध्येच मिळणार म्हणून. सो खूप लोक आलेले आहेत खरेदी करण्यासाठी. हे बघा मित्रांनो आता आपण आलो उत्तर प्रदेशच्या स्टॉल मध्ये वन ट्वेंटी सिक्स आणि इथे भेटतंय फोल्डिंग चटया. बट फोल्डिंग चटया तर आहेतच, पण त्याच्यावर गादी पण अटॅच आहे. सो ये गद्देवाला चटई आहे ना, कैसा?
हाँ, गद्दे वाली बारह सौ तीन बाई छः।
बारा सौ बोले ना? बाराशे आणि तीन बाय सहाची आहे. ये सब वही है
हाँ, सब अलग अलग साइज है, अलग अलग रेट।
और ये छोटा है
ये छोटा है छः बाई दो, आठ सौ रुपये का।
कितना? मतलब अ, छोटे बच्चों के लिए?
हाँ हाँ, छोटे बच्चे, छोटे बच्चे ट्रेन में पूजा वगैरह में बैठने के लिए ये आएगा।
अच्छा, अरे वा. सो हे बघा मित्रांनो गादी सकट आणि त्यांना फोल्ड बघा कसं करू शकतो आपण. सो काकी घेताय तुम्ही इथे चटई? आवडली तुम्हाला? ओके. तुम्हाला मित्रांनो हे आवडलं असेल तर तुम्ही इथे येऊन नक्की घ्या, because उत्तर प्रदेशचा हा स्टॉल आहे आणि तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरी अवेलेबल नाहीये. सो इथे नक्की या, मला तर खूप आवडलं. सो हे बघा आता आपण आलो आहोत आंध्र प्रदेशच्या स्टॉल वरती ए वन ट्वेंटी एट. इथे तुम्हाला आहे ना सगळ्या लाकडी वस्तू मिळतील, म्हणजे की डवळी आहे, पलिता आहे, फण्या आहे आणि हे साबण वगैरे ठेवण्यासाठी आहे. हे क्या प्राइस आहे? हे तीनशे रुपयाचं आहे. प्लस इथे बघा वेगवेगळं आहे सगळं. मेन थिंग म्हणजे इथे बघा हे सगळं मटेरियल आहे ना, हे सगळं भिडाचं आहे. और ये कैसा आहे? दो हजार. हे बघा मित्रांनो इकडे पण आहेत, वेगवेगळे आहेत. और ये सब कैसा आहे? अठराशे आहे आणि खूप हेवी आहे. हे बघा छोट्या छोट्या इडलीसाठी मोठे उत्तम हे आप्पे वगैरे बनवण्यासाठी पण यूज होतो. हे कसं आहे? दोन हजार. सो इकडे वेगवेगळे आहेत, पण हे बिडाचे आहेत, तसं कुठे भेटत नाहीत आपल्याला मार्केटमध्ये, पण इथे आहे, नक्की या. बघा, आता आपण आलो ठाण्याच्या स्टॉलमध्ये आणि सी थ्री ट्वेंटी फोर हे स्टॉल आहे. आणि इथे बघा तुम्ही वेगवेगळ्या चपला आहेत. दादा कशी चप्पल आहे?
तीनशेला.
तीनशे. आणि हे सगळे मोजडी?
मोजडी पण तीनशेला आहे, साडेतीनशे.
ओके. आणि ह्या सगळ्या?
चामड्याची लहान साईज तीनशे, मोठी साईज सहाशेला आहे.
सहाशेला मोठी साईज. ओके. आणि ह्या सगळ्या?
ही हिलवाली आहे दोनशे ऐंशी, फ्लॅटवाली अडीचशे.
ठाण्यामध्ये शॉप असतं?
ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये बदलापूरच्या पुढे वांगणी आहे.
अच्छा, thank you. ही संपूर्ण वेगवेगळ्या गोष्टी आहेत इथे, म्हणजे खूप प्रचंड प्रमाणात वेगवेगळ्या युनिक गोष्टी आहेत. सगळ्या जिल्ह्यांमधून, सगळ्या राज्यांमधून आलेले वेगवेगळे लोक आहेत, त्यांच्या सगळ्या कला घेऊन इथे आलेले आहेत. मी आता जरा थकलोय, पाय दुखायला लागले अगदीच. आणि I think so आता मी तिसऱ्या बूथमध्ये आहे, कारण मोस्टली ना काय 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 ठिकाणी सेम सेमच आहे. आणि दुसरं म्हणजे विषय असा होतो की तुम्हाला काय दाखवू काय नको, बनवायला गेलं तर खूप मोठा ब्लॉग होईल, पण ते प्रात्यक्षिक तुम्ही येऊन आहे ना इकडचा आनंद घेऊ शकता. आणि आपण बाहेर कुठे मार्केटमध्ये गेलो तर आपल्याला एका गोष्टीसाठी खूप भटकावं लागतं, म्हणजे एक गोष्ट इकडे मिळते तर दुसरी गोष्ट तिकडे मिळते. सो या ठिकाणी ना एकाच ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, मग काही घ्या तुम्ही. सो मित्रांनो, तुम्ही जर इकडे येताय तर तुमच्या एंटरटेनमेंटसाठी ना इथे लाईव्ह म्युझिकचा पण शो आहे, सो तुम्ही तो पण एन्जॉय करू शकता. सो आता मी पण थोडा वेळ तिथेच चाललेलो आहे. सो हे बघा मित्रांनो, संपूर्ण बूथच आहे फक्त म्युझिकसाठी, एंटरटेनमेंटसाठी. आणि या इथे पत्रकार मंडळींसाठी आहे इकडे. आणि सगळे म्युझिशियन्स आता वाजवतील थोड्या वेळामध्ये. सो हे बघा मित्रांनो, तुम्हाला इथे फोटो वगैरे पण काढायचे असेल ना तर तुम्ही काढू शकता. इथे मस्त झोपडी बनवलेली आहे. सो इथे बघा, आता आपण फूड स्टॉल मध्ये आलेलो आहोत. हा बूथ आहे तो फक्त फूड स्टॉल साठी आहे. सो चला आज जाऊया आणि बघूया थोडं काय आहे ते. इथे पुरणपोळी, बिर्याणी, झणझणीत मिसळपाव. मिसळपाव कसा आहे काका? इथे मटन चिकन, चिकन थाळी, मटन थाळी. सो इथे बघा पुरणपोळी आहे, भाकरी आहे, इथे वडे वगैरे आहे, चिकन आहे. इथे बघा सुरमई आहे, पापलेट आहे, कोलबी आहे. इथे बघा मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, सुरमई आहे, बांगडा आहे, कोलबी आहे. परत या थाळ्या आहेत वेगवेगळ्या. ऍक्च्युली मित्रांनो खूप आहे, जसं की आता दाखवलं अख्खा बूथच आहे फक्त फूड स्टॉलचा. सो इथे तुम्ही बसून जेवू पण शकता. आणि याच्या बाजूचा जो बूथ आहे त्या साईडला तिथे प्रॉपर सिटिंग एरिया आहे, तिथे तुम्ही बसून जेवण वगैरे काय असेल, नाश्ता वगैरे तो एन्जॉय करू शकता. प्लस या साईडला आपण बघितलं आता, प्लस या साईडला पण आहे. काय खाताय काकी? कशी आहे? ओके, सो काकी झुणका भाकर खातायत, एन्जॉय.
खूप अशा गोष्टी आहेत ना, मी कव्हर करू नाही शकत आहे, because आता मी म्युझिकच्या इथे बसलो होतो, बट तिथे म्युझिक स्टार्ट नव्हती, because तिथे सायली कांबळे येणार होते मित्रांनो, इंडियन आयडल मधली, साडेसात वाजता. आता आपण आलो आहोत बीड जिल्ह्याच्या स्टॉल मध्ये आणि स्टॉल नंबर फोर्टी थ्री.
हे सावजी मसाल्यातले सगळे आमचे मेनू आहेत सावजी.
अच्छा, सावजी ऐकलंय ऐकलंय मी.
सा हा, हे चिकन चिकन कलेजी आहे सावजी मसाल्यातली.
अच्छा.
हे मटन खिमा आहे, हे पण सावजी मसाल्यातलाच आहे.
अच्छा.
हे खरडा मटन आहे ग्रीन मसाल्यामधलं. ही वजडी आहे सावजी मसाल्यातली.
अच्छा.
हे सुक्कं मटन आहे सावजी मसाल्यातलं आणि हे सुकं चिकन आहे सावजी मसाल्यातलं.
अच्छा. ओके.
हे सावजी मसाल्यातला र रस्सा मटन, हे मटन कलेजी आहे.
ओके, ठीक आहे.
लोकांना मुंबईमध्ये खूप आवडतो.
अच्छा.
जवळजवळ आठ दहा वर्षापासून मी इकडे महालक्ष्मी सरस करतो. ती लोकांना चव खूप आवडते. माझ्याकडे खूप
अच्छा, हे किती वर्षापासून चालू असतं?
आठ दहा वर्षापासून हां सरसमध्ये मी येतो आणि लोक खूप लोक खूप आवडीनं खातात माझ्याकडे.
आठ दहा वर्ष झाली चालू आहे.
तरी आता बी लोकांना सांगायचं मला की त्रेचाळीस नंबर आहे माझा स्टॉलचा, प्रत्येकानं येऊन सावजीची चव घेऊन जावा.
अच्छा, म्हणजे रे हा. मित्रांनो, आता आपण बघितलं नागपूर जिल्ह्यातील सावजी मसाल्यातलं जे चिकनचा जे प्रकार होते ते सगळे बघितले आपण. चला तर मित्रांनो, आता आपण इथून निघतोय आणि शक्य झाले तेवढे सॉस तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एखादी कमेंट करून सांगा की हा ब्लॉग कसा वाटला. आणि माहिती आहे ना, मंदार आंबोकर ब्लॉग्स चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. सबस्क्राईब कसं करायचं आहे तर हे जसं दाखवलं तसं सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.